माझ्याकडे तुमच्यासाठी एक छान कथा आहे. तिचे नाव टॉकी आणि चांदणीचा शोध आहे. एका लपलेल्या बेटावर, जिथे नेहमी मजा आणि आनंद असतो, तिथे टॉकी नावाचा एक ससा राहत होता. टॉकी दिसायला गडद जांभळ्या रंगाचा होता आणि त्याला वेळेची अचूक माहिती असायची. तो नेहमीच तयार असायचा, कारण त्याला वेळेचं महत्त्व चांगलंच ठाऊक होतं. टॉकीच्या घरी एक खास गोष्ट होती, ती म्हणजे घड्याळी गाजरं. हो, गंमत आहे ना? ही गाजरं त्याला वेळ दाखवायची. एक दिवस काय झालं, ही गाजरं त्याच्या घरातून गायब झाली. टॉकी खूप गोंधळला, कारण त्याला वेळेचं गणित चुकू नये असं वाटत होतं. याचवेळी सोफिया नावाच्या एका लहान मुलीला नाचायला आणि गाणी गायला खूप आवडायचे. ती तिच्या आवडत्या राजकुमारीच्या गाण्यावर नाचत होती आणि त्याचवेळी टॉकीचं गाजर गायब झालं. गाजर शोधत असताना टॉकी एका चमचमत्या पोर्टलमधून गेला. पोर्टल म्हणजे एका रहस्यमय दरवाजासारखं. तो थेट चंद्रावर पोचला. तिथे त्याची भेट झाली बूप नावाच्या एका छोट्याशा रोबोटशी, जो लाल रंगाचा होता आणि सतत बीप बीप करत होता. बूपला मिठी मारायला खूप आवडायचं. बूपने सांगितले, चंद्राचा प्रकाश कोणीतरी चोरला आहे. त्यानंतर दोघांनी मिळून प्रकाशाचा शोध सुरू केला. त्यांना एका गुहेत काही अस्पष्ट आकृत्या दिसल्या आणि प्रकाशाचा माग काढत असताना त्यांना स्पेसडस्टचा एक मार्ग सापडला. बूपने त्याच्या डोळ्यांनी ताऱ्यांचे नक्षीकाम दाखवले, ज्यामुळे अंधार कमी झाला. पण तरीही प्रकाशाचा शोध लागत नव्हता. टॉकीने मग त्याच्या खिशातल्या घड्याळाचा वापर करून काही क्षणांसाठी वेळ थांबवली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यांना समजले की चोरी केलेला प्रकाश एका क्रिस्टलच्या किल्ल्यात लपलेला आहे. सोफिया आनंदाने गाणी गात होती, जणू काही तिच्या गाण्यानेच त्यांना मदत केली. टॉकी आणि बूप क्रिस्टलच्या किल्ल्यात पोहोचले, जिथे त्यांना अनेक कोडी आणि आव्हानं पार करायची होती. अचानक त्यांना ते हरवलेले गाजर सापडले, जे रहस्यमय पद्धतीने चमकत होते. गाजरमुळे त्यांना प्रकाशाचा मार्ग सापडला आणि प्रकाशाचा स्रोत एका संगीत बॉक्समध्ये लपलेला होता. बूपच्या मिठीमुळे त्यांना योग्य सूर गवसला. टॉकीने गाजराचा उपयोग करून वेळेनुसार योग्य सूर वाजवला आणि काय आश्चर्य, चंद्राचा प्रकाश परत आला. सोफियाचा आनंद गगनात मावेना, जणू काही तिनेच जादू केली. मग काय, चंद्रावर एक मोठी पार्टी झाली. सगळे नाचले, गायले आणि खूप मजा केली. टॉकी आणि बूप एकमेकांचे मित्र बनले. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं? कोणतीही गोष्ट एकत्र मिळून एकमेकांना मदत करून केली तर ती सोपी होते. चला पाहूया की तुम्ही किती चांगले श्रोते आहात. तुम्ही खालील प्रश्नाचे उत्तर देऊ शकता का? बूप आणि टॉकी चंद्राचा प्रकाश परत कसा मिळवतात? चला पाहूया तुम्ही कसे स्पष्ट केले. उत्तर आहे, ते क्रिस्टलच्या किल्ल्यात जातात, जिथे त्यांना गाजर आणि संगीत बॉक्स मिळतो आणि योग्य सूर वाजवून ते प्रकाश परत मिळवतात. तुम्ही उत्कृष्ट काम केले आणि त्यांनी आनंदाने आयुष्य जगले. ऐकण्यासाठी धन्यवाद. लवकर परत यावा.